आज पेवे गावामध्ये अतिमुसळधार पाऊस होत आहे. रात्रभर पावसामुळे जलजीवन विस्कळीत झालेलं आहे. हे आपण हा दृश्य पाहता तो पेवे शेतभात करणारी लोकं आहेत, त्यांची ही ज्याला खलाटी म्हणतात ती खलाटी आहे. आमच्या गावातील वरिष्ठ नेते राजाराम तांबे यांच्या शेतातून जो पाणी घुसलेला आहे तो पाणी पूर्ण खलाटीमध्ये विस्कळीत झालेला आहे. त्याच्यामुळे भात शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. ही शेती पूर्ण नदीच्या किनारी असल्यामुळे हा पाणी पूर्णपणे शेतामध्ये घुसलेला आहे. शेतकरी डोक्याला हात लावून बसलेले आहेत की ह्या पावसाने आपल्या शेतीचा काय वाटोळा केला. आपण हा दृश्य पाहता की हा पेवे कोंडावर जाणारा रस्ता आणि त्याच्या डाव्या बाजूला असणारा हे भात शेती हे पाण्याखाली गेलेली आहे. तसंच आता आपण दृश्य पाहणार आहोत पेवे गावातील हा ब्रिज, हा मोठा ब्रिज, त्याच्या आधी जो जुना ब्रिज होता त्या जुन्या ब्रिजच्या 5 फूट वरून पाणी जात आहे. ही धोक्याची पातळी उलटलेली आहे ते पेवे नदीनं. आपण हा दृश्य पाहता की खरोखरच अतिमुसळधार पाऊस पेवामध्ये होत आहे. सरकारने जिल्हा परिषद माध्यमिक शाळेला सुट्टीचे आदेश दिले पाहिजे, कारण की अतिमुसळधार पाऊस होत आहे. हा जो आपण दृश्य पाहता तो पेवे जुन्या ब्रिजचा वरून पाणी जात आहे. Mandangad तालुक्याला जोडलेले हा छोटीशी नदी, हा सर्व पाणी Mandangad तालुक्याचा खाली येत आहे आणि तो पाणी सावित्री नदीला मिळते. आपण हा बघता खरोखरच अतिमुसळधार पाऊस. ह्या पावसामुळे नदीला पाणी आला आणि पाणी पूर्ण खलाटीमध्ये शिरलेलं आहे. हा दृश्य आपण पाहता. स्वतः आपण सरकारने देखील याच्यावरती लक्ष घातला पाहिजे की पेवेची नदी खोल कशी होईल, याचा उपसा कधी केला जाईल, ही सरकारने काळजीपूर्वक आमच्या या Mandangad dapoli Khed विधानसभा मतदारसंघाचे नामदार व मंत्री योगेश दादा यांना हा मॅसेज पोचला पाहिजे. की.